ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचं समालोचन, भाग तिसरा. ज्ञानदेवांनी रंगवलेली व्यक्तिचित्र. गीतेच्या पहिल्या अध्यायात धृतराष्ट्राच्या तोंडी एकच श्लोक आहे. संजयाने उत्तरादाखल दुर्योधनाचे द्रोणांशी झालेले संभाषण धृतराष्ट्राला सांगितले आहे व पुढे संपूर्ण अध्याय हा अर्जुनाच्या विषादाने भरलेला आहे. या अध्यायात ज्ञानदेवानी धृतराष्ट्र व अर्जुन यांची चित्रणे केलेली आहेत. धृतराष्ट्र हा अंध आहे. त्याला युद्धामध्ये आपल्या व पांडूच्या पुत्रांनी काय केले हे जाणून घ्यायचे आहे. धृतराष्ट्राच्या प्रश्नापासून सुरू झालेल्या गीतेवरील व्याख्यानाचा ओघ ज्ञानदेवानी अखेरपर्यंत चढत्या वाढत्या श्रेणीने कायम ठेवलेला आहे. पुत्रस्नेहे मोहितू या एकाच विशेषणानं त्यांनी अंध धृतराष्ट्र आपल्या डोळ्यापुढे उभा केलेला आहे. तो जसा चर्मचक्षुनी आंधळा आहे ना, तसाच तो मोहानेही आंधळा झालेला आहे. आपल्या पुत्रांना राज्यप्राप्ती हे एकच त्याच्या जीविताचे ध्येय आहे. पुत्रांवरील अतिप्रेमाने त्याची सारासार विचारशक्ती नष्ट झालेली आहे. दुसरं व्यक्तिचित्रण अर्जुनाचं. धृतराष्ट्र पुत्रस्नेहे मोहितू असा होता, पुत्रस्नेहाने मोहित झालेला होता, तर पार्थ हा अतिस्नेहे मोहितू झालेला आहे. पुत्रस्नेहाने मोहित झालेल्या व जात्याच अंध असलेल्या धृतराष्ट्राला आपल्या पुत्रांच्या स्वार्थापुढे दुसरं काहीच दिसत नाही. तर अर्जुन डोळस असून सुद्धा कौरवांवरील अतिस्नेहाने अंध होऊन सारासार विचारशक्ती हरवून बसलेला आहे. एकूण अतिस्नेह मनुष्याला कसं अंध करतो ते या दोन चित्रातून दिसून येतं. गीतेत स्वजनांना पाहून हतोत्साह झालेल्या अर्जुनाचं चित्रण ज्ञानदेवांनीही नेमक्या शब्दात आणि परिणामकारकपणे रेखाटलेलं आहे. व्यासांचा अर्जुन रणांगणावर आल्यावर एकदम हतोत्साह होतो, पण ज्ञानदेवांचा अर्जुन लगेच हताश होत नाही. रणघोष ऐकून त्याच्या अंगातही वीरश्री संचारते, लढण्याचे त्यालाही अवसान येते. आता झडकरी रथू पेलावा, नेऊनी मध्ये घालावा असे तो श्रीकृष्णांना म्हणतो. कारण मिया कवणेसी झुंजावे ते लागेल पहावे, कोणाशी युद्ध करायचे आहे ते आपल्याला पाहावे लागेल असे सांगतो. नंतर सैन्याचे निरीक्षण करता करता हे गोत्र गुरु अशेष असे उद्गार त्याच्या तोंडून येतात. तेव्हा श्रीकृष्णांच्या मनात पाल चुकचुकते, पण भगवंत तर हृदयस्थ असल्यामुळं पुढं काय होणार ते त्यांना कळून येतं. ज्ञानदेवाने अर्जुनाने कोणा कोणाला पाहिले, त्याला कोणाची कोणती वैशिष्ट्ये भावली, त्याची चलबिचल कशी वाढत गेली आणि हळूहळू निराशेने त्याच्या मनावर कसा पगडा बसवला त्याचे तपशीलवार वर्णन केलेले आहे.
गीतेतील अर्जुन तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जनांचं प्रतिनिधित्व करतो. गीताकारांनी हतबल झालेल्या धर्माधर्माविषयी संमोह पावलेल्या अर्जुनाचं शब्दचित्र परिणामकारकरित्या रेखाटले आहे. ज्ञानदेवांचा अर्जुन मात्र पहिल्या अध्यायापासून भगवत भक्त आहे. त्यांच्याही अर्जुनाने कुलक्षयाचे घोर परिणाम रंगवले आहेत. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिका का न वधावे असं वर्णन करून अर्जुनाची भ्रांत मनस्थिती ज्ञानदेवांनी रेखाटलेली आहे. पण ह्या कृत्यामुळे आपल्याला श्रीकृष्ण अंतरेल अशी त्याला वाटणारी भीती व्यक्त करताना तो म्हणतो, सांगमुखे केवी पाविजे तुझे कृष्ण. विषाद योगातून श्रीकृष्ण वियोग भयापर्यंत अर्जुनाचा कसा कसा प्रवास झाला त्याचे वर्णन ज्ञानदेवाने केलेलं आहे. अर्जुन जसा पांडवांचा महाधनुर्धर योद्धा आहे तसा तो भगवंतांचा परमसखा, अनन्य भक्त व सामान्य जनांचे प्रतिनिधित्व करणारा असा ज्ञानदेवांनी रंगवलेला आहे. या पहिल्या अध्यायात तत्वविवेचनाला जागा नसल्यामुळं ज्ञानदेवांच्या मधला कवी हा जास्त प्रभावी ठरलेला आहे. वाङ्मय गणेशाचे उभारलेले भव्य स्मारक, अर्जुनाचा वर्णिलेला आंतरिक संघर्ष वगैरेतून त्यांच्यातला कवी प्रकट झालेला आहे. रसज्ञ कथाकार, प्रभावी वक्ता, भाषाप्रभू हे त्यांची वैशिष्ट्य पहिल्या अध्यायातही दिसून येतात. ओवी ज्ञानेशाची हा वाक्प्रचार रूढ आहे. पहिल्या तीन चरणात विधान करून शेवटच्या चरणाने त्या विधानाला अर्थपूर्ण करणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. उदाहरणार्थ, आता देई जे अवधान, तुम्ही बोलविता मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. यात शेवटच्या दारुयंत्र या शब्दाने पहिल्या तीन विधानांना विशेष अर्थ प्राप्त झालेला आहे. गीता सांगण्यास श्रीकृष्ण का प्रवृत्त झाले? श्लोकसंगती व गीताध्याय संगती लावून दाखवणं ही टीकाकाराची जबाबदारी असते. पहिल्या अध्यायापैकी 9 अध्याय पूर्ण झाल्यानंतर गीतेचे पूर्वकांड संपलं असं सांगून ज्ञानदेवाने 10व्या अध्यायाच्या सुरुवातीला 9 अध्यायात कोणते विषय आले ते सांगितलेले आहे. काही टीकाकारांनी कर्म, उपासना व ज्ञान अशी गीतेची 3 कांड मानून प्रत्येक कांडाचे क्रमाने 6-6 अध्याय धरलेले आहेत. पण ज्ञानेश्वरांनी 18व्या अध्यायाची पुन्हा गीताध्याय संगती लावून दाखवली आहे, ती पूर्वीच्या टीकाकारांपेक्षा वेगळी आहे. पहिला जो अध्याव तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव असं त्यांनी म्हटलेलं आहे. श्रीकृष्ण गीता सांगण्यास का प्रवृत्त झाले ते पहिल्या अध्यायात सांगितलेलं आहे असं त्याने आपलं मत मांडलेलं आहे. अर्जुन स्वजनांवरील प्रेमाने मोहाने आंधळा होऊन किंकर्तव्य मूढ झालेला असल्यामुळं त्याला कर्तव्य कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठीच हे गीताशास्त्र श्रीकृष्णांना सांगावं लागलेलं आहे. ज्ञानदेव वर्णित श्रीकृष्ण अर्जुनाचे परस्पर प्रेम.
डॉक्टर अशोक कामत म्हणतात की गीतेचा पहिला अध्याय हा अर्जुन विषाद योगाचा आहे, तर ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय हा अर्जुन भगवंत योगाचा आहे. ते सार्थ आहे. गीतेतील अर्जुनाला भगवंताचे देवत्व चौथ्या अध्यायापासून लक्षात यायला लागलेले आहे. पण ज्ञानदेवांचा अर्जुन प्रथमपासूनच भगवत भक्त आहे. अर्जुनाच्या रथाचं वर्णन करताना त्यांनी म्हटलं होतं की वैकुंठीचा राणा अश्ववाहक झालेला आहे. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्य पार्थाचे करीतू असे. भक्तावरच्या प्रेमाने स्वतः भगवंत पार्थाचे सारथ्य करण्यास तयार झाले, म्हणून त्यांना त्यांच्या भक्तावरील अद्भुत प्रेमाचे अप्रूप वाटतं. तर स्वजनवधाचे पाप आपल्या हातून घडेल व त्यामुळे आपल्याला भगवंत अंतरेल याची भीती अर्जुनाला वाटत आहे. असे दोघांचे एकमेकांवरचे प्रेम रंगवून त्यांनी अर्जुन भगवंत योगाचा आपल्याला परिचय करून दिलेला आहे. आता पहिल्या अध्यायात ज्ञानदेवांची दिसून येणारी आणखी काही वैशिष्ट्य आपण पुढील भागात पाहूया.